मी मागे बोललेलो आहे, पितृपक्ष म्हणजे माझा पक्ष, कारण माझ्या पित्याने स्थापन केलेला पक्ष आहे.
साक्षात प्रबोधनकारांच्या घरात पितृपक्षाची इतकी पोरकट व्याख्या. सर्व पितृ अमावस्येनिमित्त वंदन बरं का बाळासाहेब. एक दिवस पृथ्वीवर आल्यावर तुमच्या आत्म्याला तृप्ती मिळतीये का? तुम्ही जी मूल्य जपली व जी शिवसेना उभी केली ती फुंकून मिळालेल्या दक्षिणेतून तुमच्या मुलाने तुम्हाला घातलेले श्राद्धाचे खीर वडे तुम्हाला पोचतील का हो?
मैं मेरी शिवसेना की कांग्रेस नहीं होना दूंगा.
ही माझी एकट्याची नव्हे, मी शिवसेना प्रमुख जरूर, पण तुमची ताकद माझ्याबरोबर आहे म्हणून मी शिवसेना प्रमुख आहे. शिवसैनिक हा बाजूला करून मला शिवसेना प्रमुख म्हणून मिरवता येणार नाही. ही माझी भावना आहे, ती प्रत्येकानं जोपासली पाहिजे. लोकसभेला ज्यावेळेला आमचे कोणी उभे राहतील त्यावेळेला हिंदुत्वाचा प्रचार का, तर तो देशाचा प्रश्न आहे म्हणून. महाराष्ट्रावरती संकट आल्यानंतर महाराष्ट्राच्या संबंधानं प्रश्न आणि देशावरती संकट आल्यानंतर मात्र देशाचा विचार, हे शिवसेनेचं स्पष्ट धोरण आहे. गुजरातमध्ये तुम्ही गुजराती आहात आणि संपूर्ण देशामध्ये तुम्ही हिंदू आहात. बंगालमध्ये तुम्ही बंगाली असाल पण हिंदुस्थानामध्ये तुम्ही हिंदू आहात. ही हिंदू भूमिका घेतल्याशिवाय तुम्हाला जगता येणार नाही आणि येणारं हिरवं सावट, येणारं हिरवं संकट तुम्हाला ते परतही करता येणार नाही.
काँग्रेसचा कारभार म्हणजे हिजड्यांचा कारभार. दम नाही, दम नाही, खरंच अजिबात दम नाही. सगळे पिंगा घालतात त्या बाईचे, तिच्या आसपास सगळे. बाईने हाक मारली, हा आवाज, हा आजी.
I am a Hindu, a mad, mad Hindu.
कंटाधारी हिंदुत्ववाद्यांनी आम्हाला गदाधारी हिंदुत्ववाद्यांनी Hindutva शिकण्याच्या भानगडीत पडू नये. आमचं Hindutva हे गदाधारी Hindutva आहे. कधीही शिवसेना प्रमुखांनी इस्लाम किंवा मुसलमानाचा मुसलमान म्हणून द्वेष करा, त्याला तोडा फोडा झोडा हे आपल्याला सांगितले कधी?
What about the Muslims? When they lock out the people in Jogeshwari and they burn the building where all the Hindus died.
Balasaheb, तुमचा मुलगा तुमचाच बनून राहिला असता तर महाराष्ट्राने, देशाने त्याला डोक्यावर घेतला असता. पण त्याला दत्तक घेतला करामती काकाने व तुम्हाला कधीच न आवडलेल्या भानामती काकूने. तुमच्या आत्म्याला शांती कधी मिळेल ते आम्हालाही माहीत नाही, कारण ज्या हिंदूंना तुम्ही जागवायला निघाला होतात तेच हिंदू झोपवणारे तुमच्या मुलालाही थोपटत आहेत. असो, तुमच्या आत्म्याला शांती मिळो, हिंदू हित सत्तेतून लांब न जावो यासाठी आम्ही मतदार प्रयत्न करू.